Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 14 जुलै वार सोमवार आणि या दिवशी आलेले आहे sankashti chaturthi. प्रत्येक महिन्यामध्ये sankashti chaturthi येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आषाढ महिन्यात येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला गजानन संकष्ट चतुर्थी या नावाने देखील ओळखले जाते. तसेच ही चतुर्थी चातुर्मासातील पहिली संकष्ट चतुर्थी आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये संकष्ट चतुर्थीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि या दिवशी गणपतीची पूजा केली जाते. या दिवशी सोमवार आहे आणि त्यामुळे आयुष्यमान योग आणि सौभाग्य योग तयार होत आहे. त्यासोबतच धनिष्ठ आणि शतमिषा नक्षत्र देखील तयार होत आहे आणि म्हणून या दिवशी उपवास करून गणपती बाप्पांची पूजा केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, तसेच सर्व प्रकारचे दोष देखील नाहीसे होतात. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी काही उपाय केल्याने भगवान गणेश हे प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने जीवनात धन आणि सुख येत असते. म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या सोमवार संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण मसूर डाळीचा आणि सुपारीचा हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल, घरात पैसा येत जाईल, कर्ज फिटत जाईल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा हे देखील बाप्पा पूर्ण करतील. असा हा मसूर डाळीचा आणि सुपारीचा अत्यंत प्रभावी आपल्याला उद्या उपाय करायचा आहे. हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज मी व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. उद्या तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा उपाय करायचा आहे. संकष्टी म्हणजे संकट दूर करणारी अशी ही तिथी. या दिवशी गणपती तत्व हे पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि त्यामुळे या दिवशी जर आपण काही उपाय केले तर आपल्या जीवनातील अनेक संकटे, अडचणी, विघ्ने हे दूर होत असतात. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा तुमचं एखादं खूप महत्त्वाचं काम आहे ते पूर्ण होण्यासाठी तुम्ही अगदी 100% प्रयत्न करताय, परंतु तुमचं काम पूर्ण होण्यासाठी येते आणि अचानक काहीतरी अडचण निर्माण होते, तर हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे आणि यानंतर आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्या आणि यानंतर बाप्पांना दुर्वा, जास्वंदीची फुलं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. बाप्पांना अष्टगंध, हळदी कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहे. धूपदीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
जर तुम्ही सर्वप्रथम पूजा करून बाप्पांना प्रसन्न करून घेतले आणि यानंतर जर उपाय केले तर बाप्पा नक्कीच त्या उपायाचा आपल्याला शीघ्र फळ हे देत असतात. हा उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तर तो तुम्हाला मसूर डाळीचा उपाय सांगणार आहे. तर मसूर डाळीचा उपाय तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. तुमच्या घराजवळ जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही हा उपाय करू शकता. प्रत्येक कामामध्ये यश मिळवण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक वहीचा पांढरा कागद घ्यायचा आहे. त्या कागदावर तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. जसे की पहा, तुमचे काम एखादं पूर्ण होत नाही किंवा तुम्हाला त्या कामामध्ये अडचण येत आहे किंवा तुमची एखादी इच्छा आहे, प्रयत्न करूनही तुमची इच्छा पूर्ण होत नाही, तर अशी इच्छा तुम्हाला त्या पानावरती लाल पेनने लिहायची आहे. यानंतर एक मुठभर मसूर डाळ तुम्हाला त्या कागदावरती ठेवायची आहे आणि त्या कागदाची पुडी तयार करायची आहे. यानंतर तुम्हाला ही मसूर डाळ घेऊन गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे आणि तिथे तुम्हाला बाप्पांच्या चरणी ही मसूर डाळ आहे तर ती तुम्हाला अर्पण करून यायची आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला श्री गणेशांकडे मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यात जी काही संकट आहेत, वादळे आहेत तर ती दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. त्याचबरोबर बघा, ही जी चतुर्थी आलेली आहे ती आषाढ महिन्यातील आहे, तर ती सोमवारी आलेली आहे आणि सोमवार जो दिवस आहे तर तो महादेवांना समर्पित आहे आणि गणपती बाप्पा हे महादेवांचे अतिशय लाडके पुत्र आहेत. त्यामुळे या दिवशी अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे आणि या आयुष्यमान योगामध्ये तुम्हाला या दिवशी गणपती बाप्पांना दुर्वासोबत एक बेलपत्र देखील तुम्हाला अर्पण करायचं आहे. या दिवशी जर तुम्ही गणपती बाप्पांना बेलपत्र जर अर्पण केलं तर तुमच्या महत्त्वाच्या कामामध्ये येणारे अडथळे दूर होतील, तुमची महत्त्वाची कामे जी आहेत तर ती मार्गी लागतील, तुमच्या आयुष्यामध्ये जी काही संकट, दुःख, अडचणी आहेत तर ते देखील दूर होतील. तर तुम्हाला एक बेलपत्र आवर्जून अर्पण करायचं आहे. आता हे बेलपत्र तुम्ही तुमच्या घरामध्ये बाप्पांसमोर अर्पण केलं तरी देखील चालेल किंवा मंदिरामध्ये तुम्ही जाऊन अर्पण केलं तरी देखील चालेल. फक्त हे बेलपत्र अर्पण करत असताना एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. बेलपत्र घेताना चांगलं घ्या, कुठेही फाटलेलं किंवा खराब झालेलं असं बेलपत्र घेऊ नका. तसेच 3 पत्री असणारं म्हणजेच 3 पान असणारं बेलपत्र तुम्हाला घ्यायचं आहे आणि अर्पण करताना तुम्हाला त्याचा देठ जो आहे तो काढून टाकायचा आहे. पान हे स्वच्छ धुवून मगच तुम्हाला बाप्पांना ते अर्पण करायचं आहे. तर हा एक उपाय सुद्धा तुम्हाला आवर्जून उद्याच्या दिवशी करायचा आहे. या उपाय जर तुम्ही केला तर त्याचे खूप शुभ फळ जे आहेत ते मिळतात आणि प्राप्त होत असतात. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोंची भांडणं होत असतील, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर भांडणामध्ये होत असेल, सतत वादविवाद क्लेश होत असेल, दोघांचं अजिबात पटत नसेल, तर या दिवशी तुम्हाला एक मसूर डाळीचा उपाय सांगत आहे, तर तो तुम्ही नक्कीच करून पहा. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक केळीचं पान घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे खाऊचं पान, ज्याला नागवेलीचं पान असं म्हटलं जातं, तर ते पान घ्यायचं आहे आणि त्या पानावर तुम्हाला कुंकवाने एक छोटासा त्रिकोण काढायचा आहे.
हे पान गणपती बाप्पांसमोर ठेवून त्या त्रिकोणामध्ये जेवढी मसूर डाळ बसेल तेवढी मसूर डाळ आपल्याला भरायची आहे. त्या डाळीवर हळदी कुंकू अक्षता अर्पण करून त्याची पूजा करायची आहे. विधिवत बाप्पांची पूजा करायची आहे. बाप्पांसमोर बसून तुम्हाला 3 वेळा गणपती अथर्वशीर्षचे पठण करायचं आहे. ओम गण गणपती नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे आणि कापूर लावून गणपती बाप्पांची तुम्हाला सुखकर्ता दुःखहर्ता ही आरती करायची आहे. आणि यानंतर तुम्ही दोन्ही हात जोडून श्री गणेशांकडे तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या नात्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर संपूर्ण दिवसभर रात्रभर ही मसूर डाळ तिथेच तुम्हाला ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी ही मसूर डाळ तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकता किंवा गाईला दिली तरी सुद्धा चालू शकेल. अशा पद्धतीने तुम्हाला हा मसूर डाळीचा एक उपाय आहे तर तो तुम्ही करू शकता. आता आपण सुपारीचे 3 उपाय पाहणार आहोत. तेही उपाय अत्यंत प्रभावी, 100% खूप प्रभावी आहेत. बघा, उद्या सोमवारी संकष्ट चतुर्थीला तुम्ही उपवास जरी नाही केला तरी चालेल, पण एक सुपारीचा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल. सर्व प्रकारच्या इच्छा फक्त एक दिवसातच पूर्ण होतील. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक सुपारीचा उपाय कसा करायचा आहे, हा उपाय आपल्याला उद्या सोमवारी करायचा आहे. या दिवशी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय करायचा आहे. कारण संकष्ट चतुर्थीचा हा शुभयोग जो आहे तर तो संपूर्ण दिवसभर असणार आहे आणि या शुभयोगावरती आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये गणपती बाप्पांचं हे खूप मोठं आणि महत्त्वाचं स्थान आहे. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता तसेच अडथळे दूर करणारे देवता मानले जातात. संकष्टी म्हणजे संकट दूर करणारी अशी ही तिथी म्हणून या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्याने, व्रत केल्याने आपल्या जीवनातील सर्व संकट हे दूर होतात. त्याचबरोबर गणपती बाप्पांना इच्छापूर्ती देवता म्हणून ओळखलं जातं. म्हणून तुम्हाला सुपारीचे 3 उपाय सांगणार आहे आणि हे तिन्ही उपाय तुम्हाला उद्या आवर्जून करायचे आहेत. तर ते 100% प्रभावी आहेत आणि हे उपाय जर तुम्ही अगदी मनोभावे केले तर 100% तुमच्या सर्व इच्छा मनोकामना हे नक्कीच पूर्ण होतील. आपल्याला या दिवशी एका सुपारीचा उपाय करायचा आहे. सुपारीला धार्मिक कार्यामध्ये खूप महत्त्व दिलं जातं. गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून देखील आपण सुपारीची पूजा करत असतो. म्हणून या दिवशी सुपारी संबंधित काही उपाय जर आपण केले तर ते खूप प्रभावी ठरतात. कारण सुपारीला श्री गणेशांचं रूप मानलं जातं आणि सुपारी जी असते तर ती शुभ आणि समृद्धीचं प्रतीक आहे. तर त्यातील पहिला उपाय हा तुम्हाला तुमच्या मुलांसाठी करायचा आहे. तुमची मुलं किती लहान आहेत किंवा किती मोठे आहेत तरी त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. कारण श्री गणेशाला विद्येची देवता देखील म्हणून ओळखलं जातं. सर्व देवतांमध्ये श्री गणेश हे अतिशय हुशार आणि बुद्धी असणारे देवता आहेत आणि म्हणून या दिवशी मुलांसाठी आपल्याला हा सुपारीचा उपाय करायचा आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता.
हे प्रभावी उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करून घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्या देवघरामध्ये श्री गणेशांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा, फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या, तुपाचा दिवा लावा, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करा, बाप्पांना दुर्वा, जास्वंदीची फुलं, शमीची पाने अर्पण करा आणि यानंतर तुम्ही हा उपाय लगेच केला तरी चालेल किंवा दिवसभरामध्ये जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त उपाय करण्यापूर्वी आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये बाप्पांसमोर दिवा लावायचा, धूपदीप लावायचं आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची आहे. जेव्हा आपण दिवा लावून एखादा उपाय करतो तेव्हा ती सेवा किंवा तो उपाय देवापर्यंत पोहोचण्याचं काम दिवा हा करत असतो. म्हणून कोणतेही शुभ कार्य हे दिवा लावूनच सुरू केलं जातं. उपाय करण्यासाठी तुम्हाला 2 सुपारी घ्यायच्या आहेत. ज्या पूजेमध्ये आपण वापरतो त्या सुपाऱ्या घ्यायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला 2 अख्खी हिरवी वेलची जी आहे ती घ्यायची आहे. सुपारी घेताना चांगली घ्या, अगोदर पूजेमध्ये वापरलेली किंवा किडलेली अशी सुपारी घेऊ नका. 2 चांगल्या नवीन सुपाऱ्या घ्या आणि 2 हिरव्या वेलची तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला या 2 सुपाऱ्या आणि 2 वेलची एका विड्याच्या पानावरती ठेवून गणपती बाप्पांसमोर ठेवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला या दोन्ही सुपाऱ्यांना आणि 2 वेलचींना हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती ओवळून घ्यायची आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळा गणपती बाप्पांचं अथर्व शीर्ष जे आहे त्याचं पठण करायचं आहे. एक वेळा संकटनाशन स्तोत्रम पठण करायचं आहे. ओम गण गणपती नमः या मंत्राचा 108 वेळा तुम्हाला जप करायचा आहे आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला मुलांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या मार्गात येणारे अडथळे दूर होण्यासाठी, त्यांना शिक्षणामध्ये भरभरून यश मिळवण्यासाठी, त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. जर तुमची मुलं मोठी असेल तर ती मुलांकडून तुम्ही ही सेवा करून घ्या. जर मुलं मोठी नसतील तर आई किंवा वडिलांनी ही सेवा केली तरी चालेल. यानंतर दिवसभर ही सुपारी बाप्पांसमोर ठेवायची आहे. संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यामध्ये 2 सुपाऱ्या आणि 2 हिरवे वेलची ठेवून ते तुम्हाला बांधून घ्यायचे आहेत. त्याची एक छोटीशी पोटली तयार करायची आहे आणि यानंतर ही पोटली नेहमी आपल्या मुलांच्या बॅगमध्ये तुम्हाला ठेवायची आहे. मुलांची जी काही बॅग असेल, पर्स असेल त्यामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. यामुळे बघा मुलांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल, अभ्यासात त्यांची उत्तम प्रगती होईल. जे काही अडचणी सुरू आहेत, काही संकट आहे त्यांच्या मागे, तर ती 100% दूर होतील. तर असा हा एक उपाय तुम्हाला मुलांसाठी करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला तुमच्या घराच्या प्रगतीसाठी करायचा आहे. जर तुमच्या कुटुंबामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकत नसेल, सतत वाद क्लेश होत असतील किंवा घरामध्ये कुठलेही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, घरामध्ये पैसा येत नाही किंवा कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुमच्या घरामध्ये काही वास्तुदोष असेल किंवा पितृदोष असेल, घरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली असेल, यामुळे आपल्या कुटुंबामध्ये अनेक अडचणी आणि अनेक अडथळे येत असतील तर तुम्ही हा सुपारीचा उपाय नक्की करा.
उपाय करण्यासाठी तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे. नवीन चांगली सुपारी घ्या. यानंतर तुम्हाला त्या सुपारीवरती शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर सुपारी स्वच्छ पुसून काढायची आहे. एक विड्याचं पान घ्यायचं आहे, ज्याला खाऊचं पान म्हटलं जातं, तर ते पान तुम्हाला बाप्पांसमोर ठेवायचं आहे. त्या पानावर थोडेसे अक्षदा म्हणजे तांदूळ ठेवायचा आहे. त्या तांदळावर तुम्हाला जी सुपारी आहे तर ती ठेवायची आहे. यानंतर सुपारीला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करून धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि यानंतर तिथेच बसून तुम्हाला 3 वेळा गणपती अथर्वशीर्ष पठण करायचं आहे. एक वेळा संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि 108 वेळा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या महामंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून श्री गणेशांकडे तुमच्या कुटुंबाच्या, घराच्या, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होण्यासाठी, घरातील सर्व अडथळे दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर संपूर्ण दिवसभर ही सुपारी तुमच्या देवघरामध्ये ठेवून संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला एक लाल कपडा घ्यायचा आहे. लाल कपड्यामध्ये ही सुपारी तुम्हाला बांधून ती तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या वरती तुम्हाला ठेवायची आहे किंवा बांधायला जर जागा असेल तर तिथं ती बांधायची आहे. जेव्हा अशी सुपारी तुम्ही तिथे बांधता तेव्हा आपल्या घरामध्ये सर्व वाईट गोष्टी, नकारात्मक ऊर्जा ती दूर राहते आणि घरात सुख समृद्धी ही नांदायला सुरुवात होते. कारण सुपारीला समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. जेव्हा अशी सुपारी आपण मुख्य प्रवेशद्वारावरती बांधत असतो तेव्हा आपल्या घरामध्ये चहूबाजूने धनसंपत्ती येऊ लागते, पैसे येण्याचे मार्ग देखील मोकळे होत असतात. म्हणून हा उपाय देखील तुम्ही करू शकता. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळवण्यासाठी करायचा आहे. जेव्हा आपण एखाद्या दिवशी घरातून बाहेर पडतो एखाद्या कामासाठी आणि ते काम पूर्ण व्हावं, त्या कामात आपल्याला यश मिळावं, त्या कामामध्ये कुठलेही अडथळे येऊ नये, निर्विघ्नपणे ते काम आपलं पूर्ण व्हावं, यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक सुपारी जी असते तर ती तुम्हाला घेऊन तिची तुम्हाला विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि ही सुपारी नेहमी तुम्हाला गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाता तेव्हा तुम्हाला बाप्पांसमोरून ती सुपारी उचलून तुमच्या खिशामध्ये घेऊन जायची आहे आणि जी काही तुमची कामं आहेत तर ती तुम्ही करून यायची आहेत. काम करून आल्यानंतर पुन्हा ती सुपारी तुम्हाला बाप्पांसमोर ठेवून द्यायची आहे. जर तुम्ही असा उपाय करायला सुरुवात केली तर तुमची कितीही अडलेली रखडलेली कामं असतील तर ती 100% पूर्ण होईल. ज्या कामासाठी तुम्ही घरातून बाहेर पडले आहात तर त्या कामात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. हा उपाय देखील खूप प्रभावी आहे, तुम्ही नक्कीच करून पहा आणि याचा 100% तुम्हाला अनुभव येईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे सुपारीचे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते उद्या सोमवारी संकष्ट चतुर्थीला करायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी दानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जे दान होईल ते दान तुम्ही आवर्जून करा. पाणीदान, अन्नदान, वस्त्रदान किंवा इतर कुठलेही दान तुम्हाला करणं शक्य झालं तर आवर्जून करा. तर हे काही छोटे प्रभावी उपाय जे आहेत ते तुम्हाला उद्या सोमवारी चतुर्थीला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth.
रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.